राज्य सरकारनं घेतलेल्या हिंदी सक्तीच्या निर्णयाला राज्यातील शिक्षण तज्ज्ञांनी देखील विरोध केलाय. सरकारनं घेतलेला निर्णय अयोग्य असल्याचं शिक्षण तज्ज्ञ रमेश पानसेंनी म्हटलंय. बघूया.
हिंदी सक्तीला शिक्षण तज्ज्ञांचा विरोध.
पहिलीपासून सुरू करण्याच्या विरोधात माझं मत आहे. मला हे मान्य नाही, हे योग्य नाही.
राज्य सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाला अनेक राजकीय पक्षांनी विरोध केलाय. मात्र दुसरीकडे Maharashtra तील शिक्षण तज्ज्ञांनी देखील हिंदी सक्तीच्या निर्णयाला विरोध केलाय. सहा वर्षाच्या विद्यार्थ्याच्या क्षमतेनुसार त्यांना शिक्षण देण्याची गरज असल्याचं शिक्षण तज्ज्ञ रमेश पानसे यांनी म्हटलंय.
व्यक्ती म्हणून मला हक्क आहे माझं मत असण्याचा. माझं मत असं आहे, हा हिंदी तिसरी भाषा म्हणून पहिलीपासून सुरू करण्याच्या विरोधात माझं मत आहे. मला हे मान्य नाही, हे योग्य नाही असं माझं मत आहे.
राज्य सरकारच्या निर्णयानंतर शिक्षण क्षेत्रातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटायला लागल्या. एकीकडे मराठी शाळांची अवस्था बिकट होत चाललेली असताना पहिलीपासूनची हिंदी सक्ती कशासाठी हा सवाल उपस्थित केला जातोय. तसंच हिंदी सक्तीचा निर्णय हा उत्तर भारतीयांसाठी घेतला गेला का असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होताना दिसतोय.
हा जो पहिली ते पाचवी पर्यंतचा हिंदीच्या सक्तीचा निर्णय आहे, हा उत्तर भारतीय जे मुंबईत, ठाण्यात, पालघरमध्ये, रायगडमध्ये, कोकणात, Maharashtra च्या विविध भागांमध्ये अक्षरशः बिळात शिरल्यासारखे पसरलेले आहेत. रोजगाराची गरज आहे का? गरज आहे. पण रोजगाराची जर त्यांना गरज असेल तर इथे आल्यानंतर तुमची भाषा शिकणार नाही, तुम्ही असं वागता कामा नये, अशा प्रकारचा माज ठाण्यात, कल्याण डोंबिवलीमध्ये, घाटकोपरमध्ये लोक करतात आणि या माणसांची भाषा तुम्ही सक्तीची करता.
Maharashtra त मराठीच्या मुद्द्यावरून मागील काही दिवसांपासून चांगलंच वातावरण तापलं होतं. दरम्यान आता हिंदी सक्तीमुळे मराठीला धोका निर्माण होणार असल्याची भीती देखील व्यक्त केली जाते. त्यामुळे हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेण्याची मागणी शिक्षण तज्ज्ञांकडून करण्यात येते. चंद्रकांत फुंदेंसह मनश्री पाठक, zee चोवीस तास.